POK अर्थात पाकव्याप्त काश्मीर हा भारताच्या जम्मू काश्मीर राज्याचा तो भूभाग आहे ज्यावर आज पाकिस्तानचं नियंत्रण आहे. याची कहाणी फाळणीच्या रक्तरंजित दिवसांमध्ये दडलेली आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा जम्मू काश्मीर एक स्वतंत्र रियासत होती, जिथे हिंदू महाराजा हरिसिंगांचं राज्य होतं, पण लोकसंख्येत मुस्लिम बांधवांची संख्या जास्त होती. त्याच संधीचा फायदा घेत पाकिस्तानने ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये कबायली हल्लेखोरांना पाठवून जम्मू काश्मीरवर आक्रमण केलं. परिस्थिती हाताबाहेर जात आहे हे पाहून महाराजा हरिसिंग यांनी भारताकडे मदतीचा हात मागितला आणि इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन या करारावर सही करून जम्मू काश्मीरला भारतात विलीन केलं. भारताने त्वरित सैन्य पाठवून पाकिस्तानी हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या मध्यस्थीमुळे हे युद्ध थांबलं, पण तोपर्यंत जम्मू काश्मीरचा काही भाग पाकिस्तानच्या ताब्यात गेला होता आणि हाच भाग आज POK म्हणून ओळखला जातो. आता जर पीओकेच्या स्वरूपाबद्दल बोलायचं झाल्यास त्याचे दोन मुख्य भाग आहेत. एक म्हणजे आझाद जम्मू आणि काश्मीर ए जे के, ज्याला पाकिस्तानने नाममात्र स्वतंत्र घोषित केलं आहे, पण प्रत्यक्षात तो पाकिस्तानच्याच प्रभावाखाली आहे. दुसरा भाग आहे Gilgit-Baltistan, ज्याला पाकिस्तानने थेट आपल्या प्रशासनाखाली घेतलं आहे. या दोन्ही भागांमध्ये लोकशाही नावापुरतीच आहे आणि पाकिस्तानची सेना आणि गुप्तचर यंत्रणा यांचा पूर्णपणे दबदबा आहे. आझाद म्हटलं जात असलं तरी इथल्या लोकांना स्वतःचं परराष्ट्र किंवा संरक्षण धोरण ठरवण्याचा कोणताही अधिकार नाही. पीओकेचा भारतावर अनेक प्रकारे नकारात्मक परिणाम होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सीमावाद कायम राहतो, कारण भारत पीओकेला आपला अविभाज्य भाग मानतो. यामुळे दोन्ही देशांमध्ये सतत तणावाचं वातावरण असतं. दुसरं म्हणजे POK पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था I S I आणि दहशतवादी संघटनांसाठी सुरक्षित आश्रयस्थान बनलं आहे. भारतात होणारे अनेक दहशतवादी हल्ल्यांचे धागेदोरे पीओकेमध्ये सापडतात, ज्यामुळे भारताच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो. या व्यतिरिक्त चीनचा हस्तक्षेप भारतासाठी आणखी एक डोकेदुखी ठरला आहे. चीनने चीन पाकिस्तान आर्थिक मार्गिका सी पी ई सी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत पीओकेमधून रस्ते आणि इतर बांधकामं केली आहेत, जे भारताच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन आहे. यामुळे काश्मीरमधील अस्थिरता आणखी वाढते, कारण पीओकेमधून वारंवार होणारी घुसखोरी आणि हल्ले जम्मू काश्मीरमध्ये अशांती निर्माण करतात. भारताचं या संदर्भात स्पष्ट धोरण आहे की POK हा भारताचाच भाग आहे आणि एक दिवस तो निश्चितपणे पुन्हा भारतात सामील होईल. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा भारत सरकारने कलम तीनशे सत्तर हटवलं, तेव्हा पीओकेवरील भारताचा दावा अधिक ठामपणे जगासमोर मांडला गेला.